मुंबईला जाण्यापूर्वी बीडमध्ये उद्या मनोज जरांगे पाटील यांची अंतिम निर्णायक सभा. मराठा आरक्षणासाठी एकोणतीस तारखेला मनोज जरांगे पाटील यांच्यासह मराठा समाज मुंबईकडे कूच करणार आहे. तत्पूर्वी बीडच्या मांजरसुंबा परिसरात उद्या मनोज जरांगे पाटील यांची अंतिम निर्णय बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीतून राज्य सरकारला अंतिम इशारा दिला जाणार आहे. बैठकीची तयारी पूर्ण करण्यात आली आहे. याला बैठकीचं नाव देण्यात आलं असलं तरी सभेची तयारी इथं करण्यात आली आहे. दरम्यान, मराठा समाजाच्या आरक्षणाला प्रति आव्हान म्हणून कोणी मोर्चा काढत असेल तर त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल, असा इशारा बीडमधील मराठा समाजानं दिला.
एक मराठा, मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. आता कुठं जायचं? मुंबईला जायचं. आता कुठं जायचं? मुंबईला जायचं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुंबईला जायचं.
लढेंगे, जीतेंगे,
हम सब लड़ेंगे.
आमची मागणी सगळे सोयरे,
राज्य करते झाले
आमची मागणी सगळे सोयरे,
राज्य करते झाले. ओबीसी ओबीसी,
मराठ्यांचा प्रवर्ग
ओबीसी ओबीसी.
मनोज दादाचा बाले किल्ला,
बीड जिल्हा, बीड जिल्हा.
मनोज दादाचा बाले किल्ला,
बीड जिल्हा, बीड जिल्हा.
कोण म्हणताय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही.
हे कॉमन आहे, एक हे कॉमन झालं सगळं. हा, बोला ना तुम्ही सगळं.
एकोणतीस तारखेला मुंबईला जायचंय, त्यापूर्वी मोठी बैठक जी आहे ती होणार आहे.
मोबाईल चालेल का?
काय बैठकीचं स्वरूप असेल, काय ही बैठक असणार आहे?
बीड जिल्ह्यातील बालाघाटावर मांजरसुंब्याच्या चौकात अंतिम इशारा बैठक उद्या दुपारी बारा होत वाजता होते आणि एकोणतीस तारखेला मराठा समाज आणि मनोजदादा सगळे मोठ्या ताकदीनं जागतिक रेकॉर्डच्या दृष्टीनं मुंबईला जात आहेत आणि त्याच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होते. या बैठकीतून मनोजदादा आणि मराठा समाज सरकारला एक इशारा देणार आहेत. सरकारने ज्या मराठा समाजाच्या मागण्या आहेत आरक्षणासह सगळ्या, त्या तात्काळ मंजूर कराव्यात, यासाठीची ही इशारा बैठक आहे. या बैठकीला महाराष्ट्रासह बीड जिल्ह्यातले सगळे पर प्रमुख पदाधिकारी, सगळे मराठा सेवक आणि बालाघाटावरील सगळे समाज बांधव उपस्थित राहणार आहेत. आणि ही जी जरी बैठक असेल तर हिला विशाल सभेचं स्वरूप प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. या पद्धतीनं नियोजन सुरू आहे, सगळी तयारी झालेली आहे आणि बालाघाटावरचे सगळे लोक आता मनोजदादाचं स्वागत करण्यासाठी उत्सुक आहेत. प्रचंड मेहनतीनं सगळे आपापल्या गावागावात बैठका घेत आहेत आणि उत्स्फूर्तपणे महिला, भगिनी, सर्व पुरुष, सगळे तरुण बांधव मोठ्या संख्येनं उद्या इथं उपस्थित राहणार आहेत.
बोला.
उद्याची जी बैठक या ठिकाणी मनोजदादांनी केलेली आहे, या बैठकीसाठी पूर्ण अ, बीड जिल्ह्यातूनच समाज बांधव या ठिकाणी लाखोच्या संख्येने उपस्थित राहणार आहेत आणि या बैठकीतूनच एक सरकारला असा इशारा जाणार आहे. ही बैठक आहे, बैठकीचं रूपांतर विशाल सभेमध्ये उद्या होणार आहे. प्रत्येक गावामध्ये स- मनोजदादाचे दूत सर्वे जाऊन प्रचार करत आहेत. सर्व तयारी झालेली आहे. स पूर्ण समाज बांधव, महिला भगिनी या ठिकाणी उद्या ताकदीने उभ्या राहणार आहेत. या सभेचं विशाल रूपांतर सर्व अ, बैठकीचं विशाल अ, रूपांतर सभेमध्ये होणार आहे आणि या ठिकाणाहून सरकारला इशारा दिला जाणार आहे.